हॅलो फ्रेंड्स, आज कालच्या व्हिडिओमध्ये आपण सामान्य विज्ञान railway एक्झाममध्ये सामान्य विज्ञानाला किती महत्त्व आहे ते बघितले. त्यानंतर railway एक्झाममध्ये सामान्य विज्ञान हा विषय किती मार्क्स येतो ते बघितले. आज चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण सामान्य विज्ञानातील physics या टॉपिकचे चॅप्टर बघूया. तसेच जर कालचा व्हिडिओ जर तुम्ही बघितलेला नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे, तुम्ही कालचा व्हिडिओ बघू शकता. त्यामध्ये चला मग तर त्यामध्ये फर्स्ट आहे एकक व मोजमापन, युनिट अँड मेजरमेंट. आता एकक व मोजमापन या चॅप्टरमध्ये आपण एकक म्हणजे काय, त्यानंतर मोजमापन म्हणजे काय आणि काही मूलभूत राशी ज्या आहेत त्या मूलभूत राशी आपण या चॅप्टरमध्ये बघणार आहोत. 2 नंबर आहे गती, गतीचे प्रकार व नियम, motion, types of motion and rules. यामध्ये आपण गती म्हणजे काय, गतीचे प्रकार, त्यानंतर गतीचे जे प्रमुख 3 नियम आहे ते बघणार आहोत. गतिविषयक मूलभूत संकल्पना, बेसिक कन्सेप्ट ऑफ मोशन, अंतर, विस्थापन, वेग, चाल, त्वरण. यामध्ये आपण गती व गतीची संकल्पना तसेच अंतर, चाल, वेग, विस्थापन, त्वरण या सर्वांचे फॉर्म्युले, त्यानंतर त्यांच्या डेफिनेशन तसेच त्यांचे काही गुणधर्म हे सर्व आपण यामध्ये बघणार आहोत. तसेच या चॅप्टरमध्ये या चॅप्टरचे एक्झामला पडलेले जे क्वेश्चन आहे ते देखील आपण यामध्ये बघणार आहोत. 4 आहे बल, फोर्स. यामध्ये आपण बल म्हणजे काय आणि बलाचे प्रकार बघणार आहोत. तसेच बलाचं सूत्र, तसेच एक्झामला आलेले जे बलाचे उदाहरणे आहे ते उदाहरणे देखील सोडवून घेणार आहोत. त्यानंतर 5 गुरुत्वाकर्षण, ग्रॅव्हिटेशन. गुरुत्वाकर्षण यामध्ये गुरुत्वाकर्षणाची संकल्पना कोणी मांडली, त्यानंतर गुरुत्वाकर्षणाचे गुणधर्म, त्यानंतर गुरुत्वाकर्षणाचे नियम आपण यामध्ये बघणार आहोत. तसेच गुरुत्वाकर्षणाचे एक्झामला आलेले क्वेश्चन देखील आपण यामध्ये कव्हर करणार आहोत. 6 नंबर ऊर्जा कार्य शक्ती, एनर्जी वर्क पॉवर. आता ऊर्जा कार्यशक्ती यामध्ये ऊर्जा म्हणजे काय, ऊर्जेचे प्रकार तसेच ऊर्जेचे काही गुणधर्म आपण अभ्यासणार आहोत. तसेच कार्य म्हणजे काय, कार्याचा फॉर्म्युला, त्यानंतर शक्ती, शक्तीचा फॉर्म्युला आपण या चॅप्टरमध्ये बघणार आहोत. एक्झामला आलेले जे उदाहरणे आहेत ते उदाहरणे देखील आपण यामध्ये सोडवून घेणार आहोत. पुढे आहे 7 नंबर दाब आणि घनता. यामध्ये आपण दाब म्हणजे काय, त्यानंतर घनता म्हणजे काय, दाब आणि घनतेची संकल्पना, त्यानंतर दाब आणि घनतेचे डेफिनेशन, तसेच दाब आणि घनता यांचे जे प्रकार आहेत ते आपण या लेसनमध्ये बघणार आहोत.
उष्णता आणि तापमान, हीट आणि टेम्परेचर. यामध्ये उष्णता म्हणजे काय, तापमान म्हणजे काय आणि उष्णता व तापमान यांचे काही गुणधर्म आपण यामध्ये बघणार आहोत. ध्वनी, ध्वनी म्हणजे साऊंड. आता साऊंड, ध्वनी म्हणजे साऊंड, तर ध्वनी यामध्ये आपण ध्वनी म्हणजे काय, त्यानंतर ध्वनीचे स्वरूप बघणार आहोत. तसेच मानवी कर्णाचा अभ्यास देखील आपण यामध्ये करणार आहोत. त्यानंतर प्रकाश, यामध्ये प्रकाश म्हणजे काय, त्यानंतर प्रकाशाचे प्रकार, त्यानंतर प्रकाशाचे प्रकार, त्यानंतर आरशातील प्रतिमा आणि भिंगांचे स्वरूप आपण या प्रकाश चॅप्टरमध्ये बघणार आहोत. पुढे आहे मानवी डोळे, ह्युमन आईज. यामध्ये आपण मानवी डोळ्यांचा अभ्यास करणार आहोत. म्हणजेच मानवी डोळ्यांचा प्रत्येक भागाचा अभ्यास इथे केला जाणार आहे. त्याचबरोबर मानवी डोळ्यांमध्ये जे दोष असतात त्या दोषांचा देखील यामध्ये अभ्यास केला जाणार आहे. या विषय आतापर्यंत जे झालं त्यामध्ये जर तुम्हाला काही डाऊट असतील किंवा या व्यतिरिक्त काही डाऊट असतील तर तुम्ही आमच्या railway Premi Marathi Classes ग्रुपवरती व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे बोर्डवरती, त्या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करून विचारू शकता. तरंग, तरंग म्हणजेच वेव्ज. मग यामध्ये आपण तरंग म्हणजे काय आणि तरंगाचे प्रकार बघणार आहोत. त्यानंतर आहे विद्युतधारा, करंट इलेक्ट्रिसिटी. विद्युतधारा या चॅप्टरमध्ये आपण विद्युतधारा म्हणजे काय, विद्युत विभव म्हणजे काय, विद्युत रोधक म्हणजे काय आणि विद्युत रोधकाचे काही उपप्रकार आहेत ते आपण यामध्ये बघणार आहोत. चुंबकत्व, मॅग्नेशन्स, चुंबकत्व म्हणजे काय आणि चुंबकत्वाचे काही गुणधर्म आहे ते आपण बघणार आहोत. त्याचबरोबर चुंबकत्वावरती जे एक्झामला उदाहरणे आलेली आहे ती उदाहरणे देखील आपण यामध्ये घेणार आहोत. तारे व सूर्यमाला, star and solar system. Star and solar सिस्टीममध्ये आपण सूर्यमालेतील जे सूर्याचे ग्रह आहे त्या ग्रहांचा सर्व ग्रहांचा अभ्यास आपण करणार आहोत. तसेच जे तारका समूह आहे त्या तारका समूहांचा देखील आपण यामध्ये अभ्यास करणार आहोत. पुढे आहे शास्त्रज्ञ व त्यांचे शोध, सायंटिस्ट अँड their inventions. आता शास्त्रज्ञ म्हटल्यानंतर, science म्हटल्यानंतर शास्त्रज्ञ येणारच. मग आपण science चा अभ्यास करतोय म्हणून शास्त्रज्ञ व शोध, त्यासाठी मग ज्या ज्या शास्त्रज्ञांनी जो काही शोध लावलेला आहे त्यांची पूर्ण लिस्ट तुम्हाला इथे दिली जाणार आहे, शिकवले जाणार आहे. विविध माहिती, अदर इन्फॉर्मेशन, यामध्ये physics चे टॉपिक्स जे दिलेले आहे त्या टॉपिक्स व्यतिरिक्त तुमचा जो काही अडचणी असतील किंवा काही डाऊट असतील किंवा काही प्रश्न असतील तर तुम्हाला ते इथे सोडून दिले, इथे शिकवले जातील.
आता अधिक माहितीसाठी आमच्या telegram चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, ती तुम्ही जॉईन करा. तसेच आम्ही तुमच्यासाठी सामान्य विज्ञानची नवीन बॅच सुरू केली आहे, तिला जॉईन करण्यासाठी बोर्डवरती व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे. Railway Premi Marathi Classes WhatsApp number आहे 7350935262. या नंबरवरती तुम्ही मेसेज करू शकता. तसेच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक तसेच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.